खूप चविष्ट असं खमंग झणझणीत असं तोंडलीचं भरीत तयार करणार आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे तोंडलीमध्ये किती गुणधर्म आहेत ते. तोंडलीमध्ये कॅलरीज कमी आहेत, त्याच्यामुळे वेट लॉससाठी सुद्धा तोंडली खाल्ली जातात. बीपीचा त्रास असेल तर तोंडलीचा जास्त आहारामध्ये वापर केला जातो. अशी खूप छान अशी ही तोंडलीचं भरीत आज तयार करणार आहे. ही रेसिपी अगदी खूप चविष्ट होणार आहे आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता रेसिपीला सुरू. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. भरपूर गुणधर्म असलेली तोंडली आणि ह्या तोंडलीचे आपण विविध प्रकार तयार करू शकतो. अशी अलिबागची प्रसिद्ध तोंडलीचा आज मी भरीत तयार करणार आहे आणि हे भरीत अगदी खूप छान होतं चवीला. लहान मुलांना वगैरे तोंडली आवडत नाही, पण ह्या पद्धतीने जर भरीत केलं तुम्ही तर अगदी छान आवडीने खातील. अशी खूप चविष्ट असं तोंडलीचं भरीत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो तोंडली घेतलेली आहेत. एकदम ही तोंडली फ्रेश आहेत, आत्ताच मार्केटमधून आणलेली. आणि आता तोंडलीचं सीझन चालू झालेलं आहे. सध्या शेतामध्ये भरपूर प्रमाणात तोंडली येतात आणि अशी एकदम ही कोवळीच तोंडली घेतलेली आहेत. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता कापून घेते पहिल्यांदा तोंडली. आता भरितासाठी तोंडली कापताना हे डेके आहेत ते काढून टाकायचे आहेत आणि असे 4 भाग करून घ्यायचे आहेत. ही भरितासाठी अशी तोंडली कापून घ्यायची आहेत. आता सगळी तोंडली आहेत ती मी कापून घेते. आता तोंडली आहे ती कापून झालेली आहेत. आता पहिल्यांदा तोंडली आहे ती वाफवून घेणार आहे. आता तोंडली वाफवण्यासाठी पहिल्यांदा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि तोंडली आहे ती तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. थोडीशी अर्धा मिनिटं जरा परतून घ्यायची आणि झाकण ठेवून देणार आहे आणि वाफेवर पाणी ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून द्यायचं, गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि झाकणावर पाणी ठेवून देणार आहे.
आणि ही तोंडली आहे ती मऊसर होईपर्यंत तयार करून घ्यायची तेलावरच. आणि तोपर्यंत आता मी वाटण करून घेणार आहे. आता वाटणामध्ये इथे ओलखोबरं घेतलेलं आहे अर्धा वाटी, थोडंसं आलं, एक कांदा घेतलेला आहे. कांद्याची सालं काढून जरासे काप करून घ्यायचे कांद्याचे. 2 मोठे चमचे दही घेतलेला आहे, गरम मसाला 1 चमचा आणि 1 मोठा चमचा मिरची पावडर. आता हे सगळं आहे ते मिक्सरला बारीक करून घेते. आता हे मिक्सरला बारीक करून घेते, पण पहिल्यांदा पाण्याचा वापर करायचा नाही, दही घातलेला आहे त्याच्यामुळे हे पातळच होईल ह्याची पेस्ट. जर घट्ट झाला तर अगदी अर्धा चमचा पाणी घालायचं, जास्त पाणी वापरायचं नाही आहे. हे एकदम बारीक वाटण करून घेतलेलं आहे. मी इथे पाण्याचा वापर केलेला नाही, दही होतं म्हणून पाण्याची गरज लागलेली नाही. एकदम असं बारीक पेस्ट झालेली आहे. आता पुन्हा तोंडली आहे ती जरा ढवळून बघून घ्यायची आहे. तर वाफेवरचं पाणी आहे ते गरम झालेलं आहे, तर जरा तोंडली आहे ती ढवळून घ्यायची आहे. पूर्ण तोंडली मऊसर होईपर्यंत वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आणि ही कोवळी तोंडली असल्यामुळे लगेच होतात, एवढा असं काही वेळ लागत नाही तोंडली तयार व्हायला. आता पुन्हा ठेवून देते झाकण आणि पाणी ठेवून द्यायचं आहे वाफेवर आणि गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. आता तोंडली आहे ती तयार झालेत की बघूया. तोंडली ही मऊसर झालेली आहेत. आता फक्त 1 मिनिट झाकण ठेवून देणार आहे, झाकणावर पाणी ठेवून द्यायचं नाही. तर नुसतं झाकण ठेवून दिलेलं आहे, झाकणावर पाणी वगैरे ठेवलेलं नाही. फक्त 1 मिनिटच तयार करून घ्यायचं आहे, नंतर तोंडली काढून घेणार आहे. तर तोंडली आहे ती तयार झालेली आहे. कढईतून प्लेटमध्ये काढून घेते आणि ह्याच कढईमध्ये भरीत तयार करणार आहे. आता ह्या कढईमध्ये थोडंसं पुन्हा तेल घालून घेणार आहे. अर्धा चमचा जिरं, जिरं तडतडलेलं आहे, त्याच्यामध्ये हे वाटण तयार केलेलं आहे ते तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे वाटण आहे ते तेलामध्ये परतून घ्यायचं, जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, अगदी एकाच मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
तर वाटणाला तेल सुटलेलं आहे साईडवरून, तर झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. आणि झाकणावर पाणी ठेवलेलं आहे थोडंसं, हेच पाणी त्या वाटणामध्ये थोडंसं घालायचं आहे. गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. तर वाफेवरचं पाणी आहे ते गरम झालेलं आहे, त्या वाटणामध्ये घालून घ्यायचं, जास्त नाही घालायचं आहे, अगदी थोडंसं. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, ग्रेव्ही टाईप झालेलं आहे हे वाटण. त्याच्यामध्ये ही तोंडली आहे ती घालून घ्यायची. तोंडली पूर्ण तयार झालेलीच आहे, मऊसर अशी. आणि चवीनुसार मीठ. आता 1-2 मिनटं झाकण ठेवून देणार आहे. थोडंसं अगदी झाकणावर पाणी ठेवलेलं आहे. तर खमंग चमचमीत असं तोंडलीचं भरीत तयार झालेलं आहे. खूप चविष्ट लागते हे भरीत, अगदी खूप छान दिसते. या तोंडली मसालासुद्धा म्हणू शकता किंवा तोंडलीचं भरीत. अगदी खूप कोणाला तोंडली आवडत नसतील पण ह्या पद्धतीने जर तुम्ही तोंडलीचं भरीत तयार केलं तर आवडीने खातील. एवढं खूप छान चवीला लागतं हे तोंडलीचं भरीत. आता मी गॅस बंद करून घेते. मस्त असं खूप खमंग चविष्ट असं तोंडलीचं भरीत तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरी, रोटी, नानसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.